जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर APMC. Parner APMCमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर APMC लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
25, 50, 41, 41.45, 41.40 रुपये, 41.45, 41.40, 41.5, 41.40 रुपये. 25, 50, 75, 41, 41.45, 41.5, 42.45, 45 रुपये कर रे अरबी. पावणे 39, 39, 39, 45, 4000, 25, 50, 75, 41, 41.45, 41.40 रुपये, 50, 4050 रुपये मला तुम्हाला. चला 41, ऐक वर कोणी 41, 41.45, 50, 4175 रुपये, 42 रुपये, 42 रुपये करी. 50, 75, 41 39, 50 रुपये, 39, 50, 39, 50, 75, 39, 75, 75 रुपये करी.
ए बारक्या.
3700 रुपये, 3800 रुपये, 38.25 रुपये, 38.5, 39.45 रुपये, 39, 39.45 रुपये, 39.5 रुपये, 4150 रुपये, 75, 25 कमी 4000 रुपये, 4300, 44, 88 रुपयाला 2 किलो, 1 किलोला 42 रुपये, 4300 रुपये, 4590 रुपयाला 2 किलो.